नववर्षाच्या स्वागतासाठी साईनगरी shirdi पूर्णपणे सज्ज झाली असून देशभरातून येणाऱ्या लाखो साईभक्तांसाठी प्रशासनाने व्यापक तयारी केली आहे. 31 डिसेंबर रोजी साईबाबा मंदिर रात्रभर दर्शनासाठी खुले ठेवण्यात येणार असून नववर्षाच्या पहिल्या क्षणाला साईचरणी नतमस्तक होण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. भाविकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने शिर्डीत तब्बल 450हून अधिक पोलीस अधिकारी व कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. साई मंदिर परिसरासह नगर मनमाड महामार्गावर नो व्हेकल झोन जाहीर करण्यात आला असून वाहनांची वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात येणार आहे. गर्दीचे प्रभावी नियंत्रण व सुरक्षेच्या दृष्टीने ही महत्त्वाची उपाययोजना करण्यात आली आहे. साई मंदिर परिसर, दर्शन रांगा, प्रवेशद्वार तसेच महामार्गावर 320 CCTV कॅमेऱ्यांद्वारे करडी नजर ठेवण्यात येणार आहे. संशयास्पद हालचालींवर तात्काळ कारवाई करता यावी यासाठी नियंत्रण कक्ष कार्यरत ठेवण्यात आला आहे. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर भाविकांची सुरक्षितता आमचे सर्वोच्च प्राधान्य आहे. गर्दी नियंत्रण, वाहतूक व्यवस्थापन आणि आपत्कालीन परिस्थितीत तत्काळ प्रतिसाद देण्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली असल्याची माहिती shirdi विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
शिर्डीमध्ये सध्या एकूण 220 पोलीस, जवळजवळ 250 होमगार्ड, त्यानंतर 25 पोलीस अधिकारी, एक DYSP, एक ॲडिशनल SP दर्जाचे अधिकारी, एवढा बंदोबस्त नवीन वर्षाच्या अनुषंगाने लावण्यात आलेला आहे. तसेच आपल्याला आणखी या बंदोबस्तामध्ये ॲडिशन म्हणून SRPF म्हणजे स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्सची एक कंपनी म्हणजे 110 लोक त्यांचे 110 जवान आपल्याला त्यांचे मिळालेले आहेत. तसेच या व्यतिरिक्त BDDS आहे, बॉम्ब स्क्वॉड म्हणजे जो आहे आपला तो, त्यानंतर आपलं डॉग युनिट आहे, त्यानंतर QRT पथक आहे म्हणजे क्विक रिस्पॉन्स टीम मंदिर परिसरात काही अडचण झाली तर, आणि मंदिरची अशी एक स्वतंत्र यंत्रणा आहे बंदोबस्ताची मंदिर सुरक्षेसाठी. एवढ्या मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त नवीन वर्षाच्या अनुषंगाने लावण्यात आलेला आहे. आपल्याकडे shirdi नगर परिषद प्रशासनाचे जवळजवळ 220 CCTV कॅमेरे आहेत, एकदम चांगल्या क्वालिटीचे कॅमेरे आहेत. त्यानंतर मंदिराचे स्वतःचे सुद्धा एक 100च्या आसपास कॅमेरे आहेत. असे मिळून एकूण 320पेक्षा जास्त कॅमेऱ्यांची करडी नजर संपूर्ण shirdi मंदिर आणि मंदिर परिसरात असणार आहे. या सर्वांचं control room shirdi police station येथे आहे. ते कंट्रोल रूममध्ये सर्व कॅमेरे चेक करण्यासाठी, पाहण्यासाठी स्वतंत्र युनिट आहे त्यासाठी. तसेच मंदिर, रेल्वे स्टेशन आणि एअरपोर्ट यांची BDDS पथकाद्वारे कंटिन्युअस दर 2 ते 3 तासाला चेकिंग सुरू आहे. त्या अनुषंगाने आपण काळजी घेत आहोत. काही VIPंचा दौरा असणार आहे 31 डिसेंबर आणि 1 जानेवारीच्या अनुषंगाने, त्यासाठी या व्यतिरिक्तही आणखी अतिरिक्त बंदोबस्त मागवला जाणार आहे. त्यामुळे मनुष्यबळ खूप चांगल्या प्रमाणात उपलब्ध आहे, पोलीस फोर्स खूप मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे. आणि जो shirdi Sai मंदिर परिसर जो आहे, परिसराच्या समोरील जो रोड आहे तो भाविकांच्या सोयीसाठी, त्यांना शांतपणे निवांतपणे मंदिर परिसरात थांबता यावं, दर्शन घेता यावं यासाठी त्या रोडवरील संपूर्ण ट्रॅफिक बायपासने डायव्हर्ट करण्यात आलेलं आहे.
लक्ष्मीनगर चौक ते पिंपळवाडी चौक हा जो परिसर आहे हा जवळजवळ नो व्हेकल झोन अशा प्रकारे करण्यात आलेला आहे आणि संपूर्ण ट्रॅफिक वळवण्यात आलेली आहे.
काय आव्हान shirdi पोलिसांतर्फे भाविकांना असणार आहे?
भाविकांना shirdi पोलिसांतर्फे एक महत्त्वाचं आवाहन मी करेन की त्यांना कोणतीही संशयास्पद वस्तू किंवा संशयास्पद व्यक्ती फिरताना आढळून आली तर त्यांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा किंवा डायल 112 या नंबरवर फोन करावा. shirdi मंदिर परिसरात पोलीस मदत केंद्र आहे तिथे संपर्क करावा किंवा shirdi पोलीस स्टेशन मंदिरच्या जवळच आहे त्या ठिकाणी सुद्धा ते संपर्क करू शकतात. तसेच कोणत्या ठिकाणी काही अडचण वाटत असेल, एखाद्या ठिकाणी खूप जास्त गर्दी झाल्यासारखी वाटत असेल तर त्या क्षणी सुद्धा भाविकांनी पोलिसांशी संपर्क साधावा.
भाविकांनी प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करावे, अनावश्यक गर्दी टाळावी आणि सहकार्य करावे असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे. उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या आदेशानंतर shirdi पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित गलांठे आणि shirdi वाहतूक शाखेचे प्रभारी पोलीस निरीक्षक महेश शिरसेकर यांनी गर्दी नियंत्रणात ठेवण्यासाठी कंबर कसली असून गोपनीय पथके देखील ठिकठिकाणी तैनात करण्यात आली आहे. shirdi पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तामुळे नववर्ष साईनगरीत सुरक्षित व भक्तिमय वातावरणात साजरे होणार असल्याचा विश्वास प्रशासनाने व्यक्त केला आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, S news Marathi, Shirdi, Ahilyanagar.